देशभरातून हजारो लाखो पर्यटक आणि भाविक कोल्हापुरात येत असतात, पण अजूनही शहरात पार्किंग, सार्वजनिक स्वच्छतागृह यांची कमतरता आहे. अंबाबाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांसाठी बिंदू चौकात महानगरपालिकेनं पे अँड पार्कची व्यवस्था केली आहे. या पार्किंगमध्ये महापालिकेनं महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह उभारली आहेत, पण देखभाल दुरुस्ती अभावी या स्वच्छतागृहांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. स्वच्छतागृह बऱ्याचदा प्रचंड अस्वच्छ असतात. शिवाय काही स्वच्छतागृहांचे दरवाजे निखळून पडले आहेत, त्यामुळे या स्वच्छतागृहांचा नागरिकांना वापरच करता येत नाही. नवरात्रोत्सवाच्या पूर्वी महापालिकेनं या स्वच्छतागृहांची दुरुस्ती करावी आणि दररोज स्वच्छता करावी अशी मागणी होतीये.
श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी आणि पर्यटनासाठी हजारो नागरिक कोल्हापुरात येत असतात, पण अजूनही भाविकांना मूलभूत सुविधा देण्यात महापालिका अपयशी आहे. मुळात शहरात पार्किंगची सुविधा नाही, त्यामुळं परगावाहून आलेल्या भाविकांना वाहनं पार्किंग कुठं करायची असा प्रश्न पडतो. शिवाय Kolhapur शहरात सार्वजनिक शौचालयांची संख्याही नगण्य आहे. महिलांसाठी तर स्वच्छतागृहच नाहीत. अंबाबाई मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या वाहनांच्या पार्किंगची सोय बिंदू चौक आणि विद्यापीठ हायस्कूलजवळ करण्यात आली आहे. त्यापैकी विद्यापीठ हायस्कूलजवळ सार्वजनिक शौचालयाची सोयच नाही, तर बिंदू चौकातील पार्किंगच्या जागेत महापालिकेच्या वतीनं स्वच्छतागृह उभारण्यात आलंय. पण या स्वच्छतागृहाची वेळच्यावेळी साफसफाई केली जात नाही. परिणामी असह्य दुर्गंधी पसरून मंदिराकडे जाणाऱ्या भाविकांना त्रास सोसावा लागतो. बऱ्याचदा पार्किंगमध्येच ड्रेनेजचं पाणी वाहत असतं. शिवाय बिंदू चौक पार्किंगमध्ये महापालिकेनं उभारलेल्या स्वच्छतागृहाची अवस्था भीषण आहे. स्वच्छता नाही, निखळलेले दरवाजे आणि प्रचंड दुर्गंधी यामुळे या स्वच्छतागृहांचा वापरच करता येत नाही. नवरात्र उत्सव अगदी चार दिवसांवर येऊन ठेपलाय. या काळात लाखो भाविक कोल्हापुरात येत असतात. त्यामुळे महापालिकेनं बिंदू चौक पार्किंगमधील स्वच्छतागृहाची डागडुजी करून त्याची दैनंदिन साफसफाई करावी, तसंच फिरतं शौचालय ठेवावं अशी मागणी होतीये. एकीकडे दसरा महोत्सवासाठी लाखो रुपये खर्च केले जातात, पण त्याचवेळी कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटकांसाठी स्वच्छतागृहांची सोय करणं प्रशासनाला जमत नाही का, हा मूळ प्रश्न आहे.